जय श्रीराम. ओगले फिटनेस कोचमध्ये हार्दिक स्वागत आहे. अं, मित्रांनो, जेव्हा तुम्ही वर्कआउट करता ना तेव्हा भरपूर जणांना वॉमिटिंग वगैरेचे असे काही गोष्टी घडत असतात की त्यामुळे नाही का त्यांना वर्कआउटमध्येच थांबावं लागतं आणि घरी जावं लागतं, नाही तर काही त्यांना वॉमिट होऊन जात असते. तर याच्यावर एक मी पर्याय तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला वर्कआउट करताना वॉमिट होणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, लवंग असते ना लवंग, दोन लवंग घ्यायचे आहे. वर्कआउट करताना तुमच्या जवळ राहू द्यायची, बॅगमध्ये राहू द्यायची, तुम्ही बॅग आणत असणार तर ती वर्कआउट कर तुम्हाला जर वर्कआउट करताना जर तुम्हाला या गोष्टी होत राहिल्या की तुम्हाला थोडं मळमळसारखं होत आहे तर तुम्ही काय करायचं माहिती, ते दोन लवंग असताना त्या बॅगमधून काढायच्या आणि तोंडामध्ये टाकायचे आहे. म्हणजे त्या हळूहळू हळूहळू चघळत राहायच्या आणि त्याचा जो रस निघेल ना तो पित राहायचा आहे. तर याने काय होईल माहिती का, लवंगाचा जो उग्र जो स्वाद असतो, जी टेस्ट असते ना ती उग्र असते, त्यामुळे ना मळमळ ही काही मिनिटानंतर ती कमी होऊन जाते. हे एक आयुर्वेदिक उपाय आहे. तर तुम्ही हा जर यूज करणार ना तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल आणि मळमळसुद्धा होणार नाही. आणि दुसरा पर्याय असा आहे की तुम्ही वॉटर इंटेक जास्त करत राहा वर्कआउट करताना. पण यामध्ये एक काय चुकी होत असते म्हणजे तुम्ही नाही का वॉटर इंटेक म्हटला ना तर प्रत्येक सेटनंतर अक्षरशः अर्धा अर्धा ग्लास पाणी इतकं पिता, तसं नाही, एक एक सिप घ्यायची, जास्त नाही. तर यामुळे सुद्धा तुम्हाला मळमळ होणार नाही. तर असंच आपल्या ओगले फिटनेस कोचला फॉलो आणि सबस्क्राईब करा. जय श्रीराम.